नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. काल देखील खूप ठिकाणी पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी जोरदार पाऊस झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळणार आहे, दुसरे व्हिडिओ देखील पाहायची गरज नाहीये. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकतील त्यांना रोजची रोज याच चॅनलवरती हवामानाची प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. तर चला आता पाहूयात सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं आता पावसाची शक्यता, आता आपण जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात करणार आहोत. पुन्हा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा संपूर्ण अपडेट पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, 2च मिनिटं वेळ काढा शेतकरी मित्रांनो. इकडे निपाणी, गारगोटी इकडे असेल, इकडे पावसाला सुरुवात आहे. कोल्हापूर, सांगली याही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण तयार होतानाची स्थिती दिसून येत आहे. तसेच पाहायला गेलं तर इकडे तासगावचा भाग असेल, या ठिकाणी सखरपा, कुचे, कराड, विटा, इकडे पटणसर, सातारा, वडोद या ठिकाणी, मायणी या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असंही नाही की आता हे भाग सांगितलेत म्हणजे इकडे सर्वत्रच पाऊस होईल, तुरळक भागात पाऊस होणार आहे. इकडे प्रतापगड असेल, इकडे लोणार असेल, फलटण असेल, वाया असेल, बारामती याही ठिकाणी पावसाच्या हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. सासवड, इकडे दौंड, इकडे शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं राळेगाव, कडा, जामखेड, कर्जत या ठिकाणी अहिल्यादेवीनगर, पाथर्डी, घोडेगाव, बहागूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर इकडे जर आता पाहायला गेलं आपण वैजापूर, संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, चिखली, जळगाव, पारोळा, लोणार, जालनाचा भाग असेल, जिंतूरचा भाग असेल, परभणी, माजलगाव, बीड, केज, परळीपर्यंत पावसाचे वातावरण आहे. नांदेड, उमरखेड, हिंगोली, वाशिम, पुसद, कारंजाचा भाग आहे, अकोट, अचलपूर, अकोला, इकडे धरणी, इकडे वरुडचा भाग आहे शेतकरी मित्रांनो आर्वीपर्यंत. तसेच इकडे जर पाहायला गेलं अजून तर शेतकरी मित्रांनो आता पाहायला गेलं तर इकडे विदर्भातील नागपूरपर्यंत पावसाचं वातावरण पाहायला मिळत आहे. नागपूर, काटोल या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. अशा प्रकारची स्थिती आपल्याला आज रात्री पाहायला मिळणार आहे 24 तारखेला. तर 25 तारखेचा विचार केला तर 25 तारखेला देखील राज्यामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं 25 तारखेला अकोला, अमरावती, जळगाव, संभाजीनगर, मालेगाव, अहिल्यादेवीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये पाऊस होईल. व शेतकरी मित्रांनो, आज जे पाहायला गेलं तर धाराशिव, कळंबच्या भागात देखील हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. भंडारामध्ये देखील आपल्याला जे आहे ते थोड्याशा सरी पाहायला मिळू शकतात. इतरत्र जास्त पावसाची शक्यता नाहीये. रोजचे रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.